सर्वांना जय संविधान, जय भीम. भिवंडी संकेत भोसले यांची हत्या होऊन फेब्रुवारी एकवीस तारखेला एक वर्ष पूर्ण होणार आहे आणि संकेत भोसले यांची निर्घृण हत्या झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर आम्ही संकेत भोसले यांच्या कुटुंबियांना भेट दिली होती आणि भेटून दोन जबाबदाऱ्या स्वीकारलेल्या होत्या. त्या अशा, एक की या खटल्यामध्ये विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. दोन, या संकेत भोसले यांच्या कुटुंबियांचं शासकीय नोकरी, जमीन अथवा पेन्शन देऊन पुनर्वसन करण्याची जबाबदारी. या दोन जबाबदाऱ्या आम्ही भिवंडी येथे संकेत भोसले यांचं जे कुटुंबीय आहे यांना भेटल्याच्या नंतर शेकडो लोकांच्या पुढं स्वीकारलेल्या होत्या. तशा बातम्या माध्यमांमध्ये आलेल्या होत्या. त्यामुळं आज विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट संजयजी मोरे यांची विशेष सरकारी वकील म्हणून या संकेत भोसले हत्या प्रकरणामध्ये नियुक्ती झालेली आहे. संजयजी मोरे यांना आम्ही व पीडित कुटुंबीय यांना विनंती केली होती की तुम्ही या खटल्याबद्दल तुम्ही हा खटला लढावा, या खटल्यामध्ये आरोपींना शिक्षा होण्यासाठी तुम्ही बाजू मांडावी, याकरिता आम्ही संजयजी मोरे यांना विनंती केली होती. संजयजी मोरे यांनी यापूर्वी देखील अनेक गुन्हेगारांना शिक्षेपर्यंत पोहोचवलेला आहे. त्याच्यामुळंच आमची संघटना व पीडित कुटुंबीय यांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवला आणि त्यांना विनंती केल्याच्या नंतर त्यांनी हा खटला लढण्यासाठी संमती दिली आणि आता शासनाच्या वतीने ॲडव्होकेट संजयजी मोरे यांची भिवंडी जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये हा खटला लढण्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती झालेली आहे आणि एक जबाबदारी आम्ही पूर्ण केलेली आहे. दुसरी जबाबदारी कुटुंबियांचं पुनर्वसन करण्याची ही अंतिम टप्प्यामध्ये आहे. हे बघा, ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी असल्यामुळं त्यावेळेसचे मुख्यमंत्री हे माननीय एकनाथजी शिंदे होते आणि एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना हे भिवंडी येथील संकेत भोसले हत्या प्रकरणातील जो प्रमुख आरोपी आहे तो सुद्धा शिंदे साहेबांच्या शिवसेना या पक्षाचा जिल्हा प्रतिनिधी होता. त्याच्यामुळं या खटल्यामध्ये विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती असू द्या किंवा कुटुंबियांचं पुनर्वसन असू द्या, हे ठाणे जिल्हाधिकारी व शासनाच्या अंतर्गत येत असल्यानं आम्हाला याच्यामध्ये खडतर असा पाठपुरावा करावा लागला. त्यांनी अनेक अडचणी आणल्या. शासनाने प्रशासनाच्या आडमुठेपणामुळं अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं, परंतु शेवटी आमच्या या पाठपुराव्याला यश आलेलं आहे आणि संजयजी मोरे साहेबांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे. याच खटल्यामध्ये ॲडव्होकेट अनिल कांबळे हे विशेष सरकारी वकील आहेत आणि या संकेत भोसले हत्या प्रकरणामध्ये जे उद्भवणारे प्रश्न उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी जात आहेत त्या ठिकाणचा खटला हे अनिलजी कांबळे लढत आहेत. तिथं अनिलजी कांबळे हे संकेत भोसले कुटुंबियांना सगळी मदत करत आहेत आणि ॲडव्होकेट अनिल कांबळे हे वरिष्ठ विशेष सरकारी वकील आहेतच, शिवाय ते एन डी एम जे या संघटनेचे विधी सल्लागार हे सुद्धा आहेत. म्हणून आता एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संकेत भोसले यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होईल. त्या दिवशी पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या सगळ्या नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या नेत्यांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या, कुटुंबियांचे अश्रू पुसले आणि सांत्वन केलं, त्या सर्वांनीच या कार्यक्रमाकरिता, या श्रद्धांजली आदरांजलीच्या कार्यक्रमाकरिता एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या हा खटला कुठपर्यंत आलेला आहे, फास्ट ट्रॅक कोर्टावरती आलाय का, विशेष सरकारी वकील काय करतायत, कुटुंबियांचं पुनर्वसन झालं का, सगळे पुरावे व्यवस्थित आहेत का, साक्षीदार फिर्यादी यांच्यावरती दबाव तर येत नाही ना, हे सगळं पाहण्यासाठी एक तिथली भिवंडी संसद असेल किंवा लेखापरीक्षण असेल, कार्यकर्त्यांच्या कामाचा मागोवा घ्यायचा असेल, नेत्याच्या कामाचा मागोवा घ्यायचा आहे, हा सगळा कार्यक्रम एकवीस फेब्रुवारीला भिवंडी या ठिकाणी होणार आहे. माझी विनंती आहे सगळ्या नेत्यांना, ज्यांनी कुणी तिथं भेट दिलेली आहे, ज्यांनी कुणी त्या कुटुंबियांना आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी परत जरी तिथं गेले नसतील, त्या पीडित कुटुंबियांना काही मदत केली नसेल, तरी किमान एका वर्षानंतर तरी तुम्ही त्या ठिकाणी ह्या गुन्ह्यामध्ये काय झालेलं आहे हे पाहण्यासाठी आलं पाहिजे आणि भेटी दिल्या पाहिजेत, असं आमची मागणी आहे. त्याचबरोबर एक आरोपी जो अल्पवयीन होता त्याला जुवेनाईल कोर्टाने जामीन दिला होता, तो अल्पवयीन आहे म्हणून त्याला जामीन मिळाला होता. विशेष सरकारी वकील संजयजी मोरे यांनी त्या ही सूत्र हातात घेतली, चार्जशीट वाचलं, दोषारोप पत्र वाचल्यावरती एका अल्पवयीन आरोपीला जामीन झालाय हे त्यांच्या लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी पहिलं पाऊल भिवंडी कोर्टामध्ये टाकलं आणि पहिल्यांदा सेशन कोर्टाच्या पुढं तरतुदी, शासन निर्णय आणि कायदे आणि विविध कोर्टाचे न्यायनिवाडे सादर करत हा जरी अल्पवयीन असला तरी याच्यावरती संज्ञान म्हणून खटला चालवला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आणि तो अर्ज माननीय विशेष न्यायालय यांनी मंजूर केला. म्हणून जो अल्पवयीन आरोपी आहे त्या आरोपीचा खटला देखील सज्ञान आहे, तो त्याचं वय पूर्ण आहे असा चालेल. तुम्हाला आठवत असेल, पुण्यामध्ये हिट अँड रन प्रकरण झालं होतं. आरोपी हा वाहन चालवत होता आणि वाहन चालवून त्याला जामीन झाला होता एका दिवसात. आणि मुख्यमंत्री, आताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे गृहमंत्री असताना त्यांनी पुन्हा आरोपीला अटक करायला लावली होती आणि आरोपी जरी अल्पवयीन असला तरी सज्ञान म्हणून त्याच्यावरती खटला चालेल अशी त्या ठिकाणी मागणी केली होती आणि तशी तरतूद त्या ठिकाणी त्यांनी त्या तरतुदीची अंमलबजावणी केली होती. तशीच अंमलबजावणी विशेष सरकारी वकील संजयजी मोरे यांनी केलेली आहे. जो आरोपी प्रमुख आरोपी धोत्रे नावाचा आहे.